राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं अल्पसंख्याक मेळावा आणि नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप रविवारी 18 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे.
सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीनं अल्पसंख्याक मेळावा आणि नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप तसंच त्यांचा सत्कार समारंभ रविवारी 18 फेब्रुवारी रोजी गुरुनानक चौकातील इम्पिरियल पॅलेस इथं आयोजित करण्यात आल्याची माहिती कार्यक्रमाचे संयोजक तथा पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष वारिस कुडले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल हे असणार आहेत. कार्यक्रमाचं उद्घाटन अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांच्या हस्ते होणार आहे. पक्षाचे प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला आहे. यावेळी माजी महापौर महेश कोठे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसंच प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, सरचिटणीस महेश गादेकर, प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रवक्ते ॲडव्होकेट UN Beria, प्रदेश उपाध्यक्षा महिला आघाडी नलिनी चंदेले, कार्याध्यक्ष तौफिक शेख, कार्याध्यक्ष पद्माकर काळे, नूतन प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग जावेद खैरदी, नूतन प्रदेश सचिव अहमद शेख आदींचा सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष वारिस कुडले यांनी केलं.
इम्पिरियल गार्डनमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या गटाचा भव्य अल्पसंख्याक मेळावा व नूतन पदाधिकारी यांचा भव्य सत्कार समारंभ येथे ठेवलेला आहे. तर या मेळाव्याला आमच्या राज्याचे अध्यक्ष जावेद हबीब साहेब उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यामध्ये मुस्लिम समाजाचे सध्याचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा होणार असून शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे जे आमचे नूतन पदाधिकारी सगळे निवड झालेली आहे त्यांचा भव्य सत्काराचा कार्यक्रम पण आम्ही घेणार आहोत.
या पत्रकार परिषदेला चंद्रकांत पवार, एजाज शेख, मुन्ना वळसंकर, अहमद शेख, सादिक कुर्ले, मोमीन कुर्ले, झाकीर मणियार आदी उपस्थित होते.